हजारो लोकांना मेसेज टाकताय, त्याच्यानंतर तुम्ही एक दोन कम्प्युटर ठेवताय, तर ते
ऑफिसमध्ये जावं लागतं पहिल्या वेळेस. तिथं आम्हाला 300-400 नंबर तिथं लागून जातो.
आले का 6 वाजता ते बंद करून देतात. आम्हाला पाण्याची सोय पण नाही. आम्ही 20 रुपयाला पाण्याची बाटली घेतो.
राज्यात महिनाभरात विधानसभेचा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य शासनाने विविध योजनांचा पाऊस सामान्य नागरिकांसाठी पाडला असून योजनेच्या लाभार्थ्यांना मात्र लाभ घेताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे चित्र सध्या राज्यभरातील अनेक भागात दिसत आहे. यात खास करून महिलांना दिल्या जाणाऱ्या योजनेचा देखील समावेश आहे. लाडकी बहीण, महाराष्ट्र राज्य इमारत व बांधकाम कामगार मंडळाच्या योजनेचा लाभार्थ्यांना लाभ मिळविण्यासाठी रात्ररात्र थांबून काढावी लागत आहे. शासनाकडे एवढी मोठी यंत्रणा असताना ती तोडकी पडत आहे का, असा सवाल उपस्थित यानिमित्त केला जात आहे. नंदुरबार शहरात करण चौफुली भागात पेटी व भांड्यांसाठी शेकडो महिला रात्री बेरात्री मुक्काम थांबत आहेत, तर शहादा शहरात लाडकी बहीण योजनेचा eKYCसाठी महिला रात्र रात्र मुक्काम थांबत असल्याचे देखील समोर आले आहे.
शासनातर्फे भांडे आणि पेटीचे वाटप केलेले आहे. त्याच्यासाठी आम्ही 2-3 दिवसापासून रांगेमध्ये उभे राहून उन्हातानामध्ये सगळ्या अडचणी सोसून आमचा नंबर अजूनही लागलेला नाहीये. सकाळपासून उठून ना पाण्याची ना कशाची सोय असल्यामुळे आम्हाला खूप अडचणी सोसाव्या लागत आहे. तर शासनाने म्हणजे आमच्या गावातर्फेही असं पेटी भांडे वाटपसाठी आम्हाला एक दोन कम्प्युटर असं माणसं करून द्यावेत. आम्हाला रोज तिथून यावं लागतं, रोज रांगेत दोन दोन दिवस मुक्काम राहावं लागतं. खूपच अडचणी निर्माण होत आहे.
लाभार्थ्यांना लाभ सुलभ मिळावा यासाठी शासन उपाययोजना करू शकत नाही का, हा देखील या निमित्ताने सवाल उपस्थित होत आहे. पेटी व भांड्यांचे वाटप गावनिहाय झाले तर सर्व लाभार्थ्यांना सोयीचे होणार असून त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेतील महिलांना eKYC बंधनकारक असून त्यासाठी देखील शासनाने उपाययोजना करण्याची गरज आहे. शासनाने कुठल्याही योजना आणल्या तरी त्या सामान्यांपर्यंत सुलभरित्या पोहोचतील एवढीच माफक अपेक्षा सामान्य नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, Shri news, Nandurbar.
Vandana Vitthal Patil बोलते. आम्ही 3 दिवसापासून हरीश येतो होतोय. आम्हाला पाण्याची सोय नाही, जेवणाची सोय नाही. आम्ही 9ची गाडीमध्ये शाद्यामधून येतो, दिवसभर तापमानमध्ये उभे राहतो. आमचे नंबर आले का 6 वाजता ते बंद करून देतात. आम्हाला पाण्याची सोय पण नाही. आम्ही 20 रुपयाला पाण्याची बाटल घेतो आणि पितो. आणि आम्ही असं रात्री असं पडावा उत्तर करून सारखे पंचाच्या अवतार घेऊन पडतो.
नाही, मग तुम्ही इथं काही मुक्काम इथं काही मुक्काम वगैरे ठोकलाय का तुम्ही?
हो, मुक्काम ठोकले.
किती दिवसापासून?
3 दिवसापासून.
3 दिवसापासून मुक्काम ठोकलाय तुम्ही.
हो.
काय अडीअडचणी काय काय तुम्हाला अजून?
आम्हाला एक कार्डसाठी बाया नंबर लागला ना तर बंद करून द्या 6 वाजता.